मध्य प्रदेशात indore शहरात एक थरारक घटना घडली. दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेतीन वाजता निवृत्त न्यायाधीश रमेश गर्ग यांच्या बंगल्यात चोरट्यांनी टाकलेला हा दरोडा आहे, ज्याचा सीसीटीव्ही फुटेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. चला जाणून घेऊया नेमकं काय घडलं. indore च्या vijay nagar परिसरात निवृत्त न्यायाधीश रमेश गर्ग यांचा आलिशान बंगला आहे. दहा ऑगस्ट पहाटे जेव्हा सगळं शांत होतं तेव्हा मास्क घातलेल्या तीन चोरट्यांनी या बंगल्यात प्रवेश केला. त्यांनी मुख्य गेटचं कुलूप तोडलं आणि थेट घरात शिरले. पण विशेष म्हणजे बंगल्याबाहेर सुरक्षा रक्षक असतानाही हे चोर इतक्या धाडसाने आत शिरले. यामुळे vijay nagar सारख्या पॉश भागातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. चोरांनी एक घरात प्रवेश केल्यानंतर थेट निवृत्त न्यायाधीश गर्ग यांचा मुलगा ऋत्विकच्या खोलीकडे गेले. ऋत्विक तेव्हा गाढ झोपेत होता. एक चोर कपाट उघडून रोख रक्कम आणि दागिने चोरत होता, तर दुसरा चोर हातात लोखंडी रॉड घेऊन ऋत्विकजवळ उभा होता. तिसरा चोर बाहेर लक्ष ठेवून होता. घरातील अलार्म सिस्टम वाजली, पण या चोरांनी अवघ्या चार मिनिट दहा सेकंदात पाच लाख रोख रुपये आणि दागिने चोरून पळ काढला. जर त्यावेळी ऋत्विक जागा झाला असता तर त्याच्यावर जीवघेणा हल्ला होण्याची शक्यता होती. सुदैवाने तो बचावला. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला आणि बंगल्यातील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलं. हा फुटेज इतका भयानक आहे की तो पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि नेटकरी यावर अनेक कमेंट्स करत आहेत. या घटनेने एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे आपल्या घराची आणि परिसराची सुरक्षा किती महत्त्वाची आहे. बंगल्याबाहेर गार्ड असतानाही चोरांनी इतक्या सहजतेने प्रवेश केला. यावरून सुरक्षा यंत्रणेत काहीतरी कमतरता आहे हे स्पष्ट होतं. मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, असेच थरारक आणि रंजक अपडेट हवे असतील तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या बातमीसह, तोपर्यंत नमस्कार.